नमस्कार, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलवरती. मुंबई म्हटलं की डोळ्यासमोर उभे राहतात उंच उंच इमारती, लोकल ट्रेनचा आवाज, अथांग समुद्र. सिनेमांमध्ये एक सीन नेहमी दाखवला जातो तो म्हणजे nariman point. त्याला कारणही तसंच आहे. समुद्र किनाऱ्यावरून जाणारा रस्ता, अनेक नामवंत कंपन्यांची कार्यालय, या भागाला nariman point हे नाव कसं पडलं असेल? खुर्शीद नरिमन हे एक स्वातंत्र्य सैनिक होते. पेशाने ते वकील होते. काही काळ मुंबईचे महापौर म्हणून त्यांनी कारभारही सांभाळला. याशिवाय काँग्रेसमध्ये त्यांचं एक अनन्यसाधारण महत्त्व होतं. 1910च्या उत्तरार्धात आणि 1920च्या सुरुवातीला ब्रिटिशांचा एक महत्त्वाचा प्रोजेक्ट होता. अरबी समुद्र लोकेशन ठरवलं गेलं आणि त्याच्या किनाऱ्यावर असलेल्या जमिनीवर प्रोजेक्ट उभा करायचा असा एकूण सगळा प्लॅन होता. हा प्रोजेक्ट जिथे होता त्या एरियात Chowpatty, Nariman point, Marine Drive आणि सोबतच मुंबईची ठळक वैशिष्ट्ये असलेला तत्कालीन ठिकाण ती म्हणजे Air India building, Oberoi hotel आणि तारापोरावाला ॲक्वेरियम अशा काही ठिकाणांचा समावेश होतो. हा बॅकबे प्रोजेक्ट नक्की काय होता ते पहिल्यांदा आपण समजून घेऊया. 6 किलोमीटर लांबी असलेली समुद्री भिंत बांधायची, जेणेकरून 1000 एकर जमीन प्रोजेक्टसाठी उपलब्ध होईल. पण त्यासाठी लागणारा काळ, माती वगैरे कुठून आणणार हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला होता. यावर पण उपाय निघाला, तो म्हणजे कांदिवलीपासून 30 किलोमीटरवर असणारा एका टेकडीवरून हे सगळं उपलब्ध करून देण्यात आलं. म्हणजे आता जे लोक nariman point एरियात राहतात, खरं तर ती माती कांदिवलीची आहे. मशीनने गाळ आणि चिखल काढायला सुरुवात झाली. 25 मिलियन क्युबिक गाळाचा उपसा करेल अशी ब्रिटिशांची अपेक्षा होती, पण मशीनची उत्खनन क्षमता फारच कमी होती. जितकी अपेक्षा होती तितका उपसा होत नव्हता. नरिमन खुर्शीद हे तेव्हा मुंबईत वास्तव्यास आले होते. त्यांनाही मुंबई शहर प्रचंड आवडलं. स्पष्ट वक्ते आणि मुंबईवर प्रेम असणारे असे ते पारसी व्यक्तिमत्व. मुंबई उद्ध्वस्त करणाऱ्या लोकांचा त्यांना मनापासून राग यायचा. आपलं आवडतं शहर उद्ध्वस्त होऊ द्यायचं नाही हे त्यांनी ठरवलं होतं. नरिमन खुर्शीद यांनी या प्रोजेक्टच्या विरोधात आंदोलन सुरू केलं. बॅक बे बंगल म्हणून त्यांनी घोषणा दिली. ब्रिटिशांच्या अक्षमतेचं आणि भ्रष्टाचाराचं भांडं त्यांनी फोडलं. यावर बराच वादंग निर्माण झाला. 1000 एकर जमिनीवर दावा करण्याचा ब्रिटिशांचा दावा आराखड्यात ठेवण्यात आला. एका बाजूला हा प्रोजेक्ट सुरू होता, पण खुर्शीद नरिमन यांचा विरोध इतका तीव्र होता की ब्रिटिश अधिकारी पण त्यांचा धसका घेऊ लागले होते. नरिमन यांच्या आंदोलनातील सक्रियतेमुळे थेट प्रोजेक्टच्या एका भागाला nariman point हे नाव मिळालं आणि हेच नाव आता कायम झालं. nariman point हे ठिकाण भारतातील व्यावसायिक केंद्र म्हणून ओळखलं जातं. मुंबईतील सगळ्यात महागडा भाग आणि श्रीमंत लोकांचा स्पॉट म्हणून nariman point ओळखला जातो. नामवंत हॉटेलपासून तर ते सेंट्रल बँकेपर्यंत बरंच काही या भागात तुम्हाला बघायला मिळतं. नरिमन पॉइंटची एक ओळख नाईट लाईफ म्हणून पण आहे.
बारपासून तर ते ऑपरेशनपर्यंत, तसेच Indian Express, Central Bank, Air India, Mittal Tower अशा अनेक नामवंत कंपन्यांचे मुख्यालय nariman point येथे आहे. आज या भागाचं नाव मुंबईत अग्रस्थानी आहे. हे सगळं शक्य झालं ते म्हणजे एका माणसाच्या आंदोलनामुळे आणि तो माणूस म्हणजे खुर्शीद नरिमन. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.